घड्याळ महाराष्ट्राचे लोकनेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून मला कारखान्याची चेअरमनशिप करता काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. माझ्यासारख्या अत्यंत सामान्य शेतकरी कुटुंबाला कुटुंबात जन्मलेल्या कार्यकर्त्याला इतक्या प्रचंड भवितव्य असलेल्या, फार मोठ्या आर्थिक व्यवहाराचं जाळं असलेल्या बावीस हजार शेतकरी कुटुंबाच्या प्रपंचाला हातभार लावणारी फार मोलाची शेतकऱ्यांच्या प्रेमाची संस्था ही माझ्या अध्यक्षतेखाली याचं कामकाज मला करता आलं. ती संधी मला आदरणीय दादांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि संधी दिल्याबद्दल आणि संधी दिल्यामुळं खरं तर मला एक नवं आयुष्य पाहायला मिळालं आणि त्यातून आवश्यक वाटलं, गरजेचं वाटलं, नेत्यांच्या मार्गदर्शनातून जे सूचक सूचना मिळतात त्या सूचनांची अंमलबजावणी करायची संधी मला मिळाली की जेणेकरून कारखान्याचा कारभार करत असताना इथं ऊसाची साखर करायची असते, आलेल्या मोलॅसिस जी हे बी हेवी असेल, सी हेवी असेल, तिथून आपण एथेनॉल बनवतो, स्पिरिट बनवतो. आमचं पस्तीस मेगावॅटचं कोजनरेशन आहे, कोजनरेशनमधून वीज तयार करतो. त्यामुळं कारखाना विजेच्या बाबतीमध्ये स्वावलंबी होत असताना सरप्लस वीज आपण शासनाला निर्यात करतो आणि ह्या वीज आणि हे एथेनॉल या दोन्हीचं उत्पादन मिळतं. आणि हे मिळत असताना ऊसाची साखर करायची आणि ती साखर करताना कमीत कमी खर्चामध्ये ऊसाची साखर करायची. कारखाना चालू असताना अत्यंत काटकसरीनं, अत्यंत बारकाईनं सभासदांचा विचार करून की इथं हा सभासदांचा प्रपंच आहे, कुठलीही नासाडी न करता सर्वांना आपलेपणानं सांभाळून घेऊन प्रत्येक सभासदाला सन्मान देऊन आपलं काम अत्यंत चोखपणे आणि प्रत्येक कामातून शेतकऱ्याला याचा फायदा झाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून काम करता आलं. आणि हे काम करत असताना मागच्या वर्षी कारखान्याला सुदैवाने आमच्या सगळ्या सहकारी संचालक मंडळाच्या, आम्हा सर्व संचालक मंडळाच्या प्रयत्नातून, त्यांच्या सहकार्यातून एक चांगल्या प्रकारचं काम उभं करत असताना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेकडून माळेगाव कारखान्याला उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा महाराष्ट्रातला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार महाराष्ट्रातील शंभर खाजगी आणि शंभर सहकारी या दोनशे कारखान्याचा ऊस साखरेचा उत्पादन खर्च किती येतो याच्यावर फार बारकाईने लक्ष असतं आणि या दोनशे कारखान्यामध्ये जे सर्वात कमीत कमी खर्च करतील, आर्थिक व्यवस्थापन अत्यंत चांगल्या दृष्टीने करतील, त्यांचं लक्ष तिकडं असतं आणि त्या संशोधनामधून माळेगावचा नंबर लागला. माळेगावला उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा प्रथम महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळाला. त्यामध्ये माळेगाव कारखान्यानं एक टन ऊसाची साखर तयार करताना दोनशे चोपन्न रुपये खर्च कमी केला महाराष्ट्रातल्या खर्चाच्या सरासरीच्या तुलनेने, आणि हा दोनशे चोपन्न रुपयाचा खर्च कमी आलेला तो साखरे ऊसाच्या भावामध्ये अंतर्भूत करता आला आम्हाला. त्यामुळं आत्तापर्यंत साखरेच्या किमती एवढा शंभर किलो साखरेच्या किमती एवढ्या ऊसाच्या एक टन वजनाला भाव मिळावा हे साधारणपणे दिशादर्शक मार्गदर्शक तत्व असताना साखरेच्या किमतीपेक्षा एकशे पन्नास रुपये सरासरी साखर विक्रीच्या किमतीपेक्षाही एकशे पन्नास एकशे बावन्न रुपये माळेगाव कारखाना ज्यादा भाव देऊ शकला. म्हणजे आजवरच्या इतिहासामध्ये जे घडलं नाही ते आदरणीय दादांच्या मार्गदर्शनामुळे दादांचा साखर कारखान्याच्या माळेगाव कारखान्याच्या बावीस हजार लोकांनी सभासदांनी आग्रही मागणी केली की दादा तुम्हीच आम्हाला संचालक पाहिजे, संचालक मंडळात तुम्ही आहात, तुम्हीच चेअरमन व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने दादांनी त्यांची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती मागणी निश्चित होईल तो पूर्ण करणार. आमचं संचालक मंडळाची निवडणूक आमच्या निलकंठेश्वर पॅनलची एकवीस उमेदवार आहेत दादांच्या सहित एकवीसच्या एकवीस उमेदवार अत्यंत चांगल्या प्रचंड मतांनी निवडून येतील. आमचे कपबशीचे चिन्ह आहे, कपबशीचे खूप चिन्ह आहे, या कपबशीवर सर्व मतदारांनी एक एक शिक्का मारून ह्या एकवीसच्या एकवीस उमेदवारांना विजयी करावं अशी मी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती करतो. थांबतो.